नमस्कार मित्रांनो, एका फोन कॉलमध्ये काहीतरी झालेलं आहे, पण काय झालंय याचा केवळ आपण अंदाज करू शकतो, कारण या फोन कॉलबद्दल भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने स्पष्टीकरण दिलेलं आहे, पण अमेरिकेकडनं अजूनही म्हणजे या घटनेला अनेक तास उलटून गेले तरी कोणतेही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही आहे. हा फोन कॉल अर्थातच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या दरम्यान झाला. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या विनंतीवरून झाला. 35 मिनिटं हा फोन कॉल झाला. म्हणजे असं नाही की 5 मिनिटं काय कसं आहेस तात्या, बरं आहे, ठीक आहे, असं नाही झाला. 35 मिनिटाचा कॉल होता आणि त्याच्याबद्दल ना डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या ट्रूथ या सोशल मीडिया चॅनलवर किंवा ट्विटरवर काही पोस्ट केलं आहे, ना व्हाईट हाऊसनी काही म्हटलं आहे, ना अमेरिकेच्या परराष्ट्र विभागाने म्हणजे डिपार्टमेंट ऑफ स्टेटनी काही म्हटलेलं आहे. म्हणजे अगदी दखल न घेण्या एवढा किरकोळ तर हा फोन कॉल नक्कीच नव्हता. फोन कॉल अशासाठी होता कारण कॅनडामध्ये G7 परिषदेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यामध्ये भेट ठरली होती. आणि काल उबाठा सेनेच्या आणि काँग्रेसच्या ज्यांची बौद्धिक कुवत खूप कमी असते, आंतरराष्ट्रीय राजकारणाची जाण यथातथाच असते, त्यांनी एक कांगावा सुरू केला. G7 परिषदेचे फोटो प्रसिद्ध झाले तेव्हा उबाठा सेनेचे लोक G7 परिषदेत मोदींना निमंत्रणच नाही, तुमचे शेठ कुठे आहेत, म्हणजे कारण ते मोदींना शेठ वगैरे अशा प्रकारे बोलतात, शेठ कुठे आहेत, G7ला गेले पण G7 परिषदेतच नाहीत. आणि मग त्यांच्या जेव्हा निदर्शनास आणलं की बाबा भारत G7 परिषदेत नाही आहे, G7मध्ये 50 वर्षापूर्वी जे देश जगातले 7 श्रीमंत देश होते त्यांचा G7मध्ये समावेश आहे. याच्यामध्ये Japan, Italy, France, Britain, America वगैरे वगैरे. आणि त्यामुळे 50 वर्षापूर्वी इंदिरा गांधींच्या काळात, राजीव गांधींच्या काळात भारत जगातल्या 7 काय कदाचित 17 श्रीमंत देशातही नव्हता आणि त्यामुळे त्याची गणना G7मध्ये होणं शक्य नाही. मग यांनी दुसरे फोटो दाखवायला सुरुवात केली. दुसरे फोटो की ज्याच्यात सगळ्या जागतिक नेत्यांचे फोटो होते आणि कॅनडातच, कॅनडा G7 आणि त्याच ठिकाणी झालेल्या परिषदेचे फोटो होते आणि बघा, याच्यात मोदी नाही आहेत. पण त्यांची समजच नाहीये की तो जो फोटो होता तो 2018 सालचा फोटो होता. आणि मग त्यांच्या निदर्शनास आणलं की बाबांनो, या G7 अधिक जे 10 देशांना बोलवलं जातं पाहुणे म्हणून, त्या पाहुण्या देशांच्या सगळ्यांच्या फोटोमध्ये तुम्ही बघाल तर एंगेला मर्कल आहे जर्मनीच्या अध्यक्षा, ब्रिटिश प्राईम मिनिस्टर, ब्रिटनचे पंतप्रधान म्हणून बोरिस जॉन्सन आहेत, कॅनडाचे पंतप्रधान म्हणून जस्टिन ट्रुडो आहेत. यांच्यापैकी कोणीही आता आपल्या पदावर नाहीये. मग हे फोटो तुम्ही कसे सर्क्युलेट करता? तरी काही त्यांचा हेका सुटेना. मग तिसरी गोष्ट त्यांनी केली काय, तर म्हणे पाकिस्तानचे जनरल आसिम मुनीर हे अमेरिकेत आहेत, जाणार आहेत आणि तिथे डोनाल्ड ट्रम्प त्यांना भेटणार आहेत. म्हणजे बघा, डोनाल्ड ट्रम्प आसिम मुनीरना भेटतात पण मोदींना भेटत नाहीत. याच्यावरनं भारताची काय लायकी आहे अमेरिकेच्या दृष्टीने हे कळतं वगैरे. म्हणून म्हटलं ना की ह्या पाकिस्तानचा नॅरेटिव्ह काँग्रेस समजू शकतो, पण उबाठा सैनिकही, कारण ते काँग्रेसचं तीर्थ, राहुल गांधींचं तीर्थ संजय राऊत पितात, संजय राऊतांचं तीर्थ हे पितात. आणि त्यामुळे मग ही चर्चा सुरू झाली की ट्रम्प आसिम मुनीरला कशासाठी भेटणार? तर आसिम मुनीर अमेरिकेला जाणार आहेत आणि जेव्हा एखाद्या देशाचे अध्यक्ष दुसऱ्या देशात जातात तेव्हा तिथे त्यांची भेट असते, याच्यात काही मोठी गोष्ट नाही. आणि हे असताना मोदी आणि ट्रम्प यांच्या फोन कॉलची चर्चा सुरू झाली आणि याच्यामध्ये जे तपशील बाहेर आलेले आहेत त्याच्यामध्ये भारताने म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी डोनाल्ड ट्रम्प यांना तोंडावर सांगितलं, अर्थात फोन होता पण स्वतः वन ऑन वन सांगितलं की भारत पाकिस्तान यांचं युद्ध थांबवण्यात तुमचा कोणताही हात नव्हता, ते तुम्ही खोटं बोललात असं नाही म्हणले, कारण एक त्याला कूटनीतीत असं काही तोंडावर असं थेट बोलायचं नसतं, पण भारत पाकिस्तान युद्ध थांबण्यात अमेरिकेचा हात नव्हता. भारत पाकिस्तान युद्ध थांबलं ते दोन्ही देशांच्या सैन्य दलातल्या अधिकाऱ्यांनी एकमेकांशी चर्चा करून जी DGMO to DGMO जी चर्चा असते ती करून ते थांबले. तिसरी गोष्ट त्यांनी ट्रम्प यांना तोंडावर सांगितली ती म्हणजे भारत यापुढे दहशतवादाला युद्धाचाच एक प्रकार मानणार आहे. म्हणजे जर आमच्या विरुद्ध दहशतवादाचा मार्ग कोणत्या देशांनी अवलंबला तर भारत एक युद्ध म्हणून त्याच्याकडे बघेल आणि दहशतवादाचं उत्तर सैनिकी कारवाईद्वारे दिलं जाईल. या सगळ्या गोष्टी डोनाल्ड ट्रम्प यांनी शांतपणे ऐकून घेतल्या आणि त्यांनी भारताच्या दहशतवाद विरोधी लढ्यात अमेरिका आपण तुमच्यासोबत असल्याचं स्पष्टपणे एक प्रतिपादन त्यांनी मोदींना केलं. त्याच्यानंतर त्यांनी, डोनाल्ड ट्रम्प यांनी मोदींना ऑफर केली, त्यांना सांगितलं की मला काही अर्जंट काम आलं वॉशिंग्टनमध्ये आणि त्यामुळे मला G7 परिषद अर्ध्यावर सोडून, कारण 2 दिवस ते G7मध्ये थांबणार होते, पण पहिल्याच दिवसानंतर ते G7 परिषदेतून निघून गेले आणि त्यामुळे आपली भेट होऊ शकली नाही. म्हणून ट्रम्प यांच्याच विनंतीवरून हा टेलिफोन कॉल 35 मिनिटाचा, म्हणजे जेवढ्या वेळ भेट होती तेवढ्याच साधारणतः वेळेचा फोन कॉल हा आयोजित करण्यात आला होता. तर तुम्ही अमेरिकेत या, मी तुम्हाला भेटतो. म्हणजे कॅनडाहून अमेरिका काही फार लांब नाही आहे, तासाभराच्या अंतरावर आहेत. आणि जे हे उबाठा सैनिक आणि काँग्रेसचे जे सोनिया गांधी, राहुल गांधींचे गुलाम जे म्हणतात की मोदी केक खायला पाकिस्तानात नवाज शरीफ यांच्या वाढदिवसाला केक खायला गेले, मग त्यांना ही गोष्ट समजायला हवी होती की कॅनडातून क्रोएशियाला जायला, आणि क्रोएशियाचा आकार किती, म्हणजे अमेरिकेपुढे तर या डबी एवढा आकार आहे, ते रद्द करून किंवा ते काही तासांसाठी पुढे ढकलून मोदी सहज वॉशिंग्टनला जाऊ शकले असते आणि ट्रम्प यांना भेटू शकले असते. ट्रम्प यांनी स्वतः बोलवलं की तुम्ही या वॉशिंग्टनला, आपण इथे वॉशिंग्टनला भेटूया, कॅनडा भेटू शकलो नसलं तरी. तेव्हा मोदींनी त्यांना नम्रपणे सांगितलं की माझं शेड्यूल आधीच ठरलेलं आहे, मी त्याच्यात बदल करू शकत नाही. म्हणजे तुम्ही भेटीची ऑफर दिलीत हे चांगली गोष्ट आहे, पण माझा प्रोग्रॅम ठरलेला आहे आणि क्रोएशियासारख्या देशाच्या अध्यक्षांना भेटणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण त्यांना वेळ दिलेली आणि दिलेली वेळ पाळणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. आणखीन एक गोष्ट मोदींनी ट्रम्प यांना सांगितली जी पण अतिशय महत्त्वाची आहे की भारत अमेरिका व्यापार कराराबद्दल कोणतीही चर्चा आपल्यात झालेली नाही आहे. म्हणजे जे डोनाल्ड ट्रम्प यांचं सारखं चालत होतं की स्टॉप वॉर do trade, हे भारत पाकिस्तान एकमेकांशी भांडतायत, मी त्यांना सांगितलं की भांडण थांबवा आणि धंदा करा आणि दोघेही तुम्ही पण श्रीमंत व्हा, त्यांनाही श्रीमंत होऊ द्या, किंवा अमेरिका दोघांशीही व्यापार करेल आणि दोघांनाही श्रीमंत करून सोडेल, तर असं काही व्यापाराचा करार वगैरे काही झालेला नाही आहे. हे सगळं टेलिफोन कॉलमध्ये झालं आणि तो कॉल झाल्या झाल्या भारताने त्याचं विवरण प्रसिद्ध केलं. अर्थात हा कॉल रेकॉर्ड झालेला असतो आणि त्यामुळे अमेरिकेला जर त्याचं विवरण तपशील प्रसिद्ध करायचे असते तर त्यांनी ते केले असते.
कारण कधी कधी असं होतं की जेव्हा फोन कॉल होतो तेव्हा बरेचसे मुद्दे त्याच्यातले सामायिक असतात, पण काही मुद्दे असतात ज्याच्यात एका देशाचा दृष्टिकोन थोडा वेगळा असतो, दुसऱ्या देशाचा दृष्टिकोन थोडा वेगळा असतो आणि त्यामुळे अशा प्रकारे हा दृष्टिकोनातला फरक असतो. तो दोन्ही ज्याला रीडआउट्स म्हणतात त्यांचा दृष्टिकोन, आमचा दृष्टिकोन, याच्यात काही फरक असतील तर त्याच्यातनं पत्रकारांना राजकीय स्कूप मिळू शकतो की अरे हा चीन असं बोलतोय, भारत असं बोलतोय, म्हणजे मध्ये काहीतरी आहे. पण इथे अमेरिकेने याची प्रसिद्धीच केलेली नाही आहेत, कारण कदाचित त्यांच्यासाठी ही गोष्ट प्रसिद्ध करणं म्हणजे एका प्रकारे आपण केलेल्या चुकींची मान्यता देण्यासारखं आहे. आणि त्यामुळे ही गोष्ट या सगळ्या राहुल गांधी, सोनिया गांधींची वैचारिक गुलामी करणाऱ्यांनी समजून घेतली पाहिजे की आंतरराष्ट्रीय राजकारणात अनेकदा असं होतं की ज्याला काय म्हणतात, देश आपल्या ताकदीचा वापर करून, आपल्या आर्थिक प्रभावाचा, आपल्या राजकीय प्रभावाचा वापर करून दुसऱ्या देशाला झुकवण्याचा प्रयत्न करतात आणि कधीकधी राजकीय शिष्टाचाराला धरून तुम्हाला या गोष्टींकडे दुर्लक्ष करावं लागतं. पण याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही आरेला कारे केलं नाहीत म्हणजे तुम्ही शरणागती पत्करली, म्हणजे तुम्ही झुकलात. या गोष्टी एका प्रक्रियेचा भाग आहे आणि जेव्हा तुम्हाला संधी मिळते तेव्हा तुम्ही या गोष्टी स्पष्ट करता. तसंच आज नरेंद्र मोदींनी डोनाल्ड ट्रम्प यांना स्पष्ट केलं. याचं रीडआउटचं टेलिफोन कॉलवर जी काही चर्चा आहे त्याचा जो काही अधिकृत भाग आहे तो उपलब्ध करता येणं सहज शक्य आहे. पण अर्थात चेंडू आता अमेरिकेच्या कोर्टात आहे की जर या काँग्रेसच्या लोकांना वाटत असेल की मोदी हे फेकतायत, म्हणजे फेकू आहेत वगैरे, हे जे सगळी या प्रकारची भाषा वापरली जाते, ते जर शंका असेल तर त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना विनंती करावी की अमेरिकेचा जो काही रीडआउट आहे, तुमच्या दृष्टीने या टेलिफोन कॉलमध्ये जे काही झालं ते तुम्ही प्रसिद्ध करावं. ते प्रसिद्ध केलं आणि जर ते खूप वेगळं असेल तर मग मोदी असत्य सांगत आहेत किंवा भारत खोटं सांगत आहे, असा भारत सरकार खोटं सांगत आहे असा आरोप त्यांना करता येईल. पण अमेरिकेने ज्या अर्थी याबाबत अजूनही काही वाच्यता केलेली नाही आणि जर डोनाल्ड ट्रम्प यांचा जर तुम्ही हे सगळे समाजमाध्यमं बघितली तर मुख्यतः त्याच्यातल्या अमेरिकेच्या अंतर्गत राजकारणाबद्दल आणि थोडंसं इराण इस्रायल संघर्षाबद्दल किंवा अमेरिका इराण यांच्याबद्दलची वक्तव्य आहेत, भारताबद्दलचं वक्तव्य नाही. आणि याचा अर्थ मार, मुका मार अमेरिकेला बसलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.